नमस्कार. होळी झाली, शिमग्याचा आज आमचा दुसरा दिवस आहे. तर आज देव आमच्या घरी येणार आहेत. आता होळीवर तिकडे आलेले आहेत दोन्ही पालख्या, निनावाची पालखी आली आहे. तर आजच्यासाठी आत्ता पालखी रात्री या मंडपात, गादी मंडपात येतील.
आज होळीचा उत्सव झाला, सर्व जमा झालो आम्ही युट्यूबवर म्हणून. अभिषेक पण आलाय, त्यांनी पण खूप व्हिडिओ,
पहिला याला घे, याला घे पहिला.
आदिल पण आहेत, बरेच सबस्क्रायबर मला भेटले आहेत माझे. आणि भाई ह्याचे पण यूट्यूब चॅनल आहेत, अभिषेक जाधव म्हणून.
अभिषेक जाधव म्हणून माझं युट्यूब चॅनल आहे.
हां, आज भेटलाय म्हणून आज व्हिडिओ किती काढलेत,
आज भरपूर व्हिडिओ निघालाय.
आज गावी भेटले म्हणजे खूपच बरं वाटलं वातावरण गावी.
बरेच दिवसानंतर आम्ही गावी भेटलोय.
आणि भाईचे दुसरेही एक असतात.
तर तुम्ही प्लीज मयूरच्या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा.
हां
आणि घंटीवर नक्की क्लिक करा.
हां हा, विसरू नका. पण हे असं आमच्या होळीचा उत्सव असतो, पूर्ण बघा तुम्ही, एक मजा आली पालखीला. अजून हे आता 4-5 दिवस असंच चालू राहील जबरदस्त. संध्याकाळची पण पालखी काय आहे ते संध्याकाळी तुम्हाला मी त्यानुसार दाखवेनच पुढच्या व्हिडिओमध्ये.
आता ये, आता तुला मी घेतो, ये. काका एक मिनिट.
नमस्कार. होळी झाली, शिमग्याचा आज आमचा दुसरा दिवस आहे. तर आज देव आमच्या घरी येणार आहेत. आता होळीवर तिकडे आलेले आहेत दोन्ही पालख्या, निनावाची पालखी आली आहे. तर आजच्यासाठी आत्ता पालखी रात्री या मंडपात, गादी मंडपात येतील आणि रात्री ओटी भरून झाल्याच्यानंतर दोन्ही एकमेकांना भेटवले जातील आणि 2-2:30च्या टायमाला, आणि बरोबर तिकडे ती ओटी भेटली जाणार. म्हणजे ती एक पालखी जाईल आपल्या गावी तिकडे निघून धावत घेऊन जातील आणि एक पालखी आपल्या इथे असेल, परत तिथून मंदिरात घेऊन जातील. मग त्यासाठी तयारी जोरात चालू आहे, बघू शकता. सुस्वागतम. आणि आत्ताच रांगोळी काढली आहे सर्व महिलांनी छान प्रकारे. कालची रांगोळी वेगळी होती आणि आताची रांगोळी वेगळी आहे. तर त्या प्रकारे आहे संध्याकाळचं या काही कसं पूजा होते, कसे ओट्या भरल्या जातात ते व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यासमोर ठेवण्याचा प्रयत्न असेल, तर तुम्ही बघा. आपण संध्याकाळी पालखी आल्यावर ते तुम्हाला बघायला भेटेल. आई कसं मग, कसं वाटलं एकदम गावी?
Bye bye bye. बरं आहे, एकदम बरं.
हे गावी असल्यावर खूप मजा येते ना.
पण आज
मुंबईच्या ठिकाणी तुम्हाला न्यायला पाहिजे.
ऐक ऐक ऐक, गावी असताना आता संध्याकाळी रात्री काढ, रात्री काढ.
रात्री रात्री, हां रात्री सांगितलं मी, रात्री पालखी.
मी सगळा शिणगार करणार, साडी नवीन नेसणार, नदबीत घातली म्हणजे अगदी काढतेस त्या सुताराच्या.
हां खूप छान वाटणार ना. <laughs>
हा पोरांनी घरातल्या पोरांकडे 4-5 उतरलं नाही.
हां बरोबर.
बनवतो माझा, बनवतोय बाबू, पोरं सगळी माझी आहेत.
नाही पाहिजे ना. हो, संध्याकाळसाठी उत्सुकता आहेत.
संध्याकाळी हा बस मस्त पैकी.
<laughs> संध्याकाळीसाठी उत्सुकता आहे. मुंबईवरनं सर्व मुंबईकर आलेले आहेत. कसं वाटतंय मग? आणि संध्याकाळी मग संध्याकाळी ओट्या असतील तुमच्या, असतील ना, नवस असेल ना? हां, नवीन चांगला मुलगा भेटावा लग्नासाठी एकदम मस्तपैकी आमचं फटाफट. <laughs> काय नाही, ठीक आहे. संध्याकाळचं वातावरण वेगळं असतो आणि उत्सुकता आम्हाला लागते की आमच्या घरी देव येणार आहेत. तर आज आता त्या देवळावर आहेत. मग संध्याकाळी दोन्ही पालख्या आपल्या इथे विराजमान होतील आणि त्यानंतर इकडचा कार्यक्रम चालू 1 वाजेपर्यंत कार्यक्रम चालू असेल ना, तर खूप जबरदस्त मजा येते. एकदा तो पुढे तुम्हाला त्या व्हिडिओ मी नक्कीच दाखवेन, आपण बघूया. चला, बलून पाहिजे, फोडेल ती, फोडेल नक लागेल. बघा बाजारामध्ये एकदम चांगले चांगले. 2 दिवस आता बाजार असेल ना, 2 दिवस बाजार असेल.
कोणता घेणार, कोणता कोणता घेणार?
ओटी भरण्यासाठी लाईन आहेत. आता संध्याकाळी 8 वाजता आपली पालख्या आपल्या इथे खळ्यात येतील. असं बाजार भरलेला आहे. अशा प्रकारे ओझरे गावात हे बाजार भरले जातं. होळीच्या सणासुदीमध्ये शेंग्याला अशा प्रकारे बाजार आहे आणि संध्याकाळची वेळ आहे. गावात एकदम वातावरण असं होळीचं आहे. इथे चादरी आहेत, हे वेगळ्या बांगड्या आहेत. हे काय घेतलं? बलून, बलून, बलून काय बलून? हा हा पहिला बलून घेतला जत्र्यामध्ये. हा झालं. इथे आता लहान मुलांना आणायचं म्हणजे बोललं तर एक नाही, सर्वच गोष्टी ज्या ज्या पसायला लागतात त्या द्याव्या लागतात. काय घेतलं, काय घेतलं बाजारात आणायचं म्हणजे लहान मुलांना फुगा घेतलेला नको, आता बॉल पाहिजे. हा जयराम काका, हा काका आहेत आज लग्नाचे स्थळ बघत असतात, तर नक्कीच बघायचं असेल तर आम्हाला सांगून ठेवा, कॉन्टॅक्ट नंबर द्या तुमचे, तर मी दादांशी बोलू शकतो. ओझरेचे आहेत आमचे हातीम, तर मग चांगले आहेत ते, पोरीसाठी स्थळ, पोरांसाठी स्थळ बघत असतात. तर तुमचे कमेंट टाका, तर नक्कीच आम्ही प्रयत्न करू. देव मंदिर आज सत्यनारायणाची पूजा आहे देवळात आणि इथे ओट्या भरतायत. आता 8 वाजता नंतर आपल्या घरी म्हणजे तिथे खळ्यामध्ये दोन्ही पालख्या घेऊन जातील. मग त्याच्यानंतर तिकडे ओट्या भरल्या जातील. मग रात्री 1 वाजता दोन्ही पालख्या एकत्र तिथे भेटतील परत आणि त्यानंतर ते एक पालखी निनावला जाईल आणि एक पालखी आपली इथे परत येईल. अशा प्रकारे मग इथे 7-8 दिवस ज्या काही पालख्या आहेत ते राहील. मग उद्याच्या दिवशी रविवार आहे, तर रविवारी सर्व आपल्या आपल्या गावी निघतील. नेटवर्क नाही आहे, सर्वात मोठी गोष्ट म्हणजे या गावी नेटवर्कचा खूप मोठा इश्यू आहे. फोन नसल्यामुळे सर्व, पण एक चांगलं आहे त्या प्रकारे एक आहे की फोन नसल्यामुळे सर्वांना एक वेळ भेटतो इथे येऊन गप्पा गोष्टी मारायला. पण ती वाईट पण आहेत की फोन एमर्जन्सीसाठी असणं गरजेचं आहे. पण ठीक आहे, गावी फोन नाही म्हणून आम्ही सर्वांच्या घरी येऊन जाऊन असतो, भेटतो, हीच खूप मोठी हे आहे. तर त्यासाठी आपण पुढे व्हिडिओ बघा. संध्याकाळच्या काही तिकडे ओटी भरण्याच्या कार्यक्रमामध्ये आपण ते पण व्हिडिओ घेऊ. नारळ घेतले होते तर नवसाचे नारळ म्हणजे आपल्या नवस तर पहिलं झालेलं आहे, पण सहकृषीने आम्ही बांधायचं मनात असेल तर आपण अशा प्रकारे नारळ बोलतात. इथे दोन्ही पालख्या आहेत, दोन्ही पालख्याला ज्यांचं आपलं मन असेल तर त्याप्रमाणे नवस बोलत जातात. नवस बोलल्याच्या नंतर जे पूर्ण होतं त्यानंतर या पद्धतीत असं ते पूर्ण बांधलं जातं. बरेच जणांची नवस असतात, ते पूर्ण होतात. त्यासाठी एक नवसाला पावणारी पण आपली ओझरेकर कुलदेवता यांना खूप मोठं मान आहे. बाहेरून चिपळूण, बाहेरच्या राज्यातून, बाहेरच्या गावातून लोक येणारे असतात. आज नवस तर तिथे नवस बोलतात. नवस बोलणं पूर्ण झाल्याच्या नंतर आपल्या इथे हे आहेत. आणि संध्याकाळी ऑर्केस्ट्रा आहे, ऑर्केस्ट्राची जी बस आली आहे धमाका, तर त्यासाठी ती पण आज संध्याकाळी पण ऑर्केस्ट्रा, त्याच्यामध्ये आपण ते व्हिडिओ ते पण याच्यातच बनवू. तर अशा प्रकारे या हे बरेच जणांचे नवस तुम्हाला आता पुढे बघा दाखवतो. पालखीला अशा प्रकारच्या आपल्या आई शिमलादेवीची आणि निनावाची पालखी आहे. त्या प्रकारच्या नवस ज्यांचे आहेत ते पाठीमागून बोलले जातं. हे इथे असं एकाला सांगायचं, मग त्या पद्धतीत ते नवस बोलले जातात. मग त्या पद्धतीत त्यांचं नवस पूर्ण झाल्याच्या नंतर तसे आपल्याला जसे पाहिजे तसे. <laughs> गौरव हे आम्ही सर्व गावकर म्हणूनच आहोत. आमचे जे असतात ते आपल्या आमच्या खळ्यामध्ये आल्यावर आपण गौरव.
ओटी भरल्या आहेत. म्हणून आम्ही गावकर म्हणून आम्ही आपल्या इथे देव आल्याच्या नंतर आम्ही ओटी भरतो. चला पुढे बघू आपण.
ग्राम विकास मंडळाचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकारी सदस्य, आपणास पुन्हा एकदा सूचना आहे, महाप्रसादाची.
गादी मंडपामध्ये दोन्ही पालख्या आल्यावर इकडच्या मग सर्व ओट्या रात्री 1-1:30 वाजेपर्यंत होतात. त्यानंतर दोन्ही पालख्या मग बाहेर जाऊन एकमेकांना भेटून ओटी ऑटोमॅटिकली होऊन जाते. त्यानंतर मग निलावची पालखी निलावला जाते आणि आपली आई शिंब्रादेवीची पालखी परत त्या स्थानी विराजमान होते. अशा प्रकारे होतं. खूप छान मजा येते. आणि हे ओटी आहेत, अशा प्रकारच्या ओट्या आहेत. तर बघा पुढे अजून खूप छान आहेत.
ते आम्ही तरी विचार करू बाबा कसा भरतो, कुठं काय होतो, बघूया, हे करू. ते त्यांना नाही तर ते तिकडे त्यांच्या मनात. आता त्या दिवशी पण कसं का होईल?
शनिवारी हळदी कुंकू झालं, त्याचे काही फोटोज आहेत, त्या आठवणी आहेत. व्हिडिओ तर तुम्ही पाहिले असेल, आवडले असेल तर नक्कीच लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन येत राहील. आणि हे व्हिडिओ मी इथेच संपवत आहे. चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.